ऑगस्ट महिना आला की सोशल मीडिया आणि गावागावात, खेड्यापाड्यावर चर्चा सुरू होते ती नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाची. सगळीकडे जल्लोषाची तयारी सुरू होते. आदिवासींचा सण, आदिवासींचा गौरव दिवस म्हणून आपण सगळे नऊ ऑगस्ट हा दिवस धूमधडाक्यात साजरा करतो. डीजेवर नाचतो, मिरवणूक काढून जल्लोष करतो. परंतु आपण हे सर्व का करतो, याचं उत्तर आपल्याकडे आहे का? खरं तर संयुक्त राष्ट्र म्हणजे यू एनने चोवीस डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन म्हणून जाहीर केला. त्यामागे उद्दिष्ट हे होते की जगभरातील आदिवासी समाजाच्या हक्कांचे संरक्षण करणे आणि संस्कृती जतन करणे. मात्र खरंच असं आहे का? त्यासाठी आपल्याला इतिहासात डोकावून बघावं लागेल. बारा ऑक्टोबर चौदाशे ब्याण्णव क्रिस्टोफर कोलंबसने अमेरिका खंडात प्रथम पाऊल ठेवले. त्यामागोमाग स्पॅनिश, पोर्तुगीज, फ्रेंच आणि डच वसाहतवाद्यांनी अमेरिका खंडात आपल्या वसाहती निर्माण करण्यास सुरुवात केली. हे सर्व युरोपियन वसाहतवादी ख्रिश्चन धर्मीय होते. कोलंबस अमेरिकेत येण्यापूर्वी इथे जवळपास बारा कोटी मूळ निवासी राहत होते. आपला ख्रिश्चन धर्म त्यांच्यावर लादण्यासाठी आणि जमीन हडपण्यासाठी या वसाहतवाद्यांनी मोठ्या प्रमाणात नरसंहार सुरू केला. त्यांना मारण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या लढवण्यास सुरुवात केली. जे लोक धर्मांतरण करण्यास नकार देत असत त्यांना विविध हत्यारांनी मारले गेले. त्यांच्या वस्तीवर कब्जा करून त्यांना हाकलून दिलं. स्त्रियांना कैद करून त्यांच्यावर अतोनात अत्याचार केले.
लहान लहान बालकांना देखील क्रूरतेने मारून टाकले.
जे मूळ निवासी प्रतिकार करत असत त्यांना व त्यांच्या संपूर्ण वस्त्या जाळून टाकल्या. त्यावेळी युरोपात चेचक आणि प्लेगसारख्या महामाऱ्या पसरल्या होत्या. युरोपातील रुग्णांचे ब्लँकेट्स या वसाहतवाद्यांनी अमेरिकेतील मूळ निवासींमध्ये वाटप केले आणि प्लेगसारखे आजार पसरवले. या रोगांच्या विषाणूंप्रती मूळ निवासांची रोगप्रतिकार शक्ती विकसित नसल्याने कोट्यावधी लोक, स्त्रिया आणि बालके मृत्युमुखी पडली. हे क्रूर ख्रिश्चन धर्मांध लोक इथेच थांबले नाहीत, तर मूळ निवासींचे पवित्र जनावर हा रानगवा होता. मूळ निवासांची उपजीविका या प्राण्यावर आधारित होती. युरोपियन धर्मांधांनी या पवित्र जनावराला मारण्याचे आदेश दिले. अठराशे साठमध्ये या जनावरांची संख्या तीन कोटी होती. अठराशे ऐंशी म्हणजे वीस वर्षात फक्त सहाशे रानगावे उरले. या मारलेल्या रानगाव्यांचे मुंडक्यांचे डोंगर रचले गेले. इतक्या वर्षाच्या हत्या आणि नरसंहारात जवळपास अकरा कोटी बहात्तर लाख मूळ निवास्यांनी आपले प्राण गमावले.
या क्रूर युरोपियन मिशनऱ्यांनी भारतातही असा नरसंहार सुरू केला.
गोवा राज्यात सेंट फ्रान्सिस झेवियर या क्रूर मिशनऱ्याच्या आदेशावर जे आदिवासी ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यात नकार देत असत, त्यांना खांबाला बांधून त्यांचे हात तोडले गेले. जवळपास दहा हजारांपेक्षा जास्त आदिवासींचे हात तोडून त्यांची हत्या करण्यात आली, ज्याची साक्ष देणारा हात कतरो खांब आजही ओल्ड गोव्यामध्ये उभा आहे. या व्यतिरिक्त स्त्रियांना जाळून टाकणे, पुरुषांना जनावरांसारखे उलटे टांगून करवतीने चिरून टाकणे असे प्रकार या क्रूर ख्रिश्चन मिशनऱ्यांनी केले.
आज अमेरिकेत काही हजारांच्या संख्येत मूळनिवासी उरलेले आहेत. या नरसंहाराला संबोधून युरोपियन वसाहतवाद्यांची विजयी कामगिरी म्हणून तेरा ऑक्टोबर कोलंबस दिवस म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली. आपल्यावर झालेल्या अन्याय अत्याचाराला हे युरोपियन लोक विजय म्हणून साजरा करतात, जल्लोष करतात. या विरोधात उरल्या सुरल्या मूळनिवासींनी आंदोलनं केली. युनो संयुक्त राष्ट्रांनी हे बघून भीक म्हणून नऊ ऑगस्ट हा दिवस मूळनिवासींना जागतिक आदिवासी दिन म्हणून दिला. बारा कोटी मूळनिवासी आणि तीन कोटी पवित्र जनावरांच्या अतिशय क्रूर, निर्दयीपणे झालेल्या हत्यांचा दिवस आपण नाचून, जल्लोष करून आणि मज्जा करून साजरा करणार का? हा नरसंहार युरोपात विजय म्हणून साजरा केला जातो आणि आपण हे तेच करतो. मग त्या क्रूर आणि निर्धर्थ युरोपियन्स आणि आपल्यातमध्ये फरकच काय राहिला?